महाराष्ट्र राज्यातील विधानसभा निवडणुकीबाबत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता वीस सप्टेंबरपासून लागू होईल आणि ऑक्टोबरच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात मतदान होईल अशी शक्यता निवडणूक प्रक्रियेशी संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. बहुधा राज्यातील विधानसभा निवडणूक एकाच टप्प्यात होईल असं सांगण्यात आलं आहे. यामध्ये वृत्त the times of इंडियानं याबाबतचं वृत्त the times of इंडियानं दिलं आहे. विधानसभा निवडणुकीबाबत अधिकारी काय म्हणाले? विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता वीस सप्टेंबरपासून लागू होईल. ऑक्टोबरच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात मतदान शक्य. वीस ऑगस्ट रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होणार. मतदार यादीतील त्रुटी दूर करण्याची सूचना. दरम्यान मागील दोन हजार एकोणीसमध्ये सत्तावीस सप्टेंबर रोजी विधानसभा निवडणुकीची अधिसूचना जारी करण्यात आली होती, तर बावीस एकवीस ऑक्टोबर रोजी मतदान पार पडलं होतं, तर चोवीस ऑक्टोबर रोजी निकाल जाहीर झाला होता. आता विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू असून निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार अंतिम मतदार यादी वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करणं आवश्यक आहे असंही समजतं. निवडणूक आयोगानं वीस जून रोजी महाराष्ट्र, हरियाणा, झारखंड आणि जम्मू आणि काश्मीरमधील मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना महत्त्वाच्या सूचना दिल्यात. त्यांना एक जून दोन हजार चोवीस ही पात्र तारीख म्हणून फोटो मतदार यादीचा विशेष आढावा घेण्यास सांगितलं आहे असं समजतं. निवडणूक आयोगानं दिल्या महत्त्वाच्या सूचना. निवडणूक आयोगानं राज्याच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना चोवीस जून दोन हजार चोवीस पूर्वी मतदान केंद्राचं सुसूत्रीकरण, मतदार यादीतील त्रुटी दूर करणे, छायाचित्रांच्या गुणवत्तेत सुधारणा करणे आणि चांगल्या दर्जाच्या छायाचित्रांची खात्री करण्याबाबत विचारणा केली आहे. तसेच त्यांना पंचवीस जूनपूर्वी एकात्मिक प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यास सांगितलं आहे. प्रत्येक शनिवारी आणि रविवारी एक विशेष मोहीम असेल आणि वीस ऑगस्ट रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध केली जाईल. राजकीय पक्ष विधानसभा निवडणुकीच्या तयारीला. लोकसभा निवडणुकीनंतर आता राजकीय पक्ष विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. दरम्यान महाविकास आघाडी विधानसभा निवडणुकीत लोकसभेच्या कामगिरीची पुनरावृत्ती करेल आणि आम्ही स्पष्ट बहुमत मिळवू असा दावा काँग्रेस प्रदेश प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केला आहे. मुंबई प्रतिनिधी, Marathi S News.